आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लोकशाही वाचवायची असेल तर सर्वांनी एकत्र येऊन लढा उभारणे आवश्यक आहे, करुणा धनंजय मुंडे यांचे वक्तव्य. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात नव्याने स्थापन झालेल्या स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या प्रमुख श्रीमती करुणा धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्या स्वतः बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. लोकशाही वाचवायची असेल तर सर्वांनी एकत्र येऊन घराणेशाहीच्या विरोधात लढणे आवश्यक आहे. त्यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून महिला उमेदवाराला संधी दिली आहे. त्यांच्या पक्षाच्या वतीने जास्तीत जास्त महिलांना लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात येणार आहे. भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई या सर्वसामान्य माणसाच्या मूलभूत प्रश्नांना सोडवण्यासाठी प्रयत्न पक्षाच्या वतीने या निवडणुकीच्या अजेंड्यावर आहेत, असेही त्या म्हणाल्या. आमच्या पक्षातील उमेदवाराला संधी दिली तर उच्च दर्जाचे मोफत शिक्षण, मोफत आरोग्य सुविधा, जागोजागी चांगले रस्ते, महिलांसाठी भयमुक्त व सुरक्षित व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्नही केला जाईल.
आज तुम्ही बघू शकता की लोकांची लोकांची कशी खेळी चालत आहे, लो- लोकांचे दिमागची, लोकांचे हृदयाची, लोकांचे मुद्द्यांची कशी खेळी चालत आहे.
आमच्या पक्षातील उमेदवाराकडून आम्ही बॉन्डवर लिहून घेतले आहे की जर खासदार म्हणून निवडून दिले तर खासदार या पदाचे येणारे मानधन आणि त्यानंतरचे पेन्शन लोकसेवेसाठी दि- दिले जाईल, असा बॉन्डवर आपल्या पक्षातील उमेदवाराकडून लिहून घेत वचन देणारा कुठलाच पक्ष अजून तरी झाला नाही, ते आम्ही केले आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
तुम्हाला तुम्हाला एक थोडक्यात सांगते, आमदारकी खासदारकी हे शिवसेने शिवसेनाकडे जातात आणि महानगरपालिका काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे जातात आणि याच्यामध्ये मिळून खातात. हे राजकारणी लोक मिळून खातात. एक लोकांच्या समोर हे दाखवतात की आम्ही एकमेक दुश्मन आहे, पण मिळून खातात. आमदारकी खासदारकी तुम्ही घ्या शिवसेना, आणि जे नगरपालिका आहे हे आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस घेतो, है ना, असं चालू आहे. कुठे हेही सेम पॅटर्न सगळे महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. कुठे बी जे पी खातात, कुठे काँग्रेस खातात, कुठे राष्ट्रवादी खातात, असे मिळून खेळी लोकांचे जे मुद्दे आहेत त्यांची खेळी चालत आहे. आणि आज परभणीचे खूप मुद्दे आहे. जे पाईपलाईन आहे ते फुटलेली आहे, पाणी पसरतात त्याच्यामध्ये, आणि तुंबलेली नाली, तुंबलेली इतकी तुंबलेली आहे की रोडपर्यंत त्यांचा कचरा पसरत आहे. आणि खड्डेमधून रस्ते आहे की रस्तेमध्ये खड्डे, हे लोकांना कळत नाही. आणि आज दोन दोन वेळा तुम्ही तेच मोठे मोठे लोक, राजकारणी लोकांना तुम्ही निवडून देतात. आणि आज मी तुम्हाला एक साधारण एक चांगली महिला ज्यांच्या हृदयामध्ये माझ्यासारखी काम करण्याची तळमळ आहे, तुम्हाला पाहिजे की आज जे तुंबलेली नालिया नाही आहे, तुंबलेली नालियों की कारण, तुंबलेली नालियों जे कारण आज डेंगू जे आजार आहे ते पसरत आहे, आपला स्वच्छ पाणी नाही आहे त्याच्यामुळे टायफॉइड पसरत आहे, लाखो लोकांची मृत्यू निधन होत आहे परभणीमध्ये. त्याच्यामुळे मी एकच हात जोडून विनंती करते, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकरी लोकांना न्याय भेटत नाही. एक एक रोडचे, एक एक योजनाचे पचास पचास वेळे एक सडकच्या, एक योजनाच्या पचास वेळे हे राजकारणी लोक उद्घाटन करतात, पण आजपर्यंत एकचं काम झालेला नाही आहे. जरी तुम्हाला हे सगळी गोष्ट संपवायचं आहे तर स्वराज्य शक्ती सेनाची आपली संगीता पुरी ताईला, ती गरीब आहे, त्या महिला गरीब आहे, पण हात जोडून विनंती आहे, एक गरीब ही गरीब की तकलीफ समजू शकते, त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे त्यांना निवडून द्या. तुमचे पूर्ण मुद्दे आम्ही मार्गी लावू आणि त्या तुम्हाला शपथपत्र पण करून देणार आहे की माझी जरी मी जिंकली तो माझी पहिल्यापासून पगार आणि पेन्शन पूर्ण जनताची सेवामध्ये लावणार आहे. मला काही नाही पाहिजे, क्योंकि माझी घरामध्ये बनणारी चाय पासून माझी गाडी में टाकणारा पेट्रोल पण सरकारमधून मला भेटणार आहे. तुम्हाला फक्त जनताची एक सं जनताची सेवाची एक संधी पाहिजे. आणि स्वराज्य शक्ती सेना का एक बायलॉज आहे, आम्ही काय जास्त दा दबाव देऊ शकत नाही, पण आपला बायलॉज आहे आणि संगीताताई पण असं शपथपत्र करून देणार आहे की जरी परभणीमध्ये मी लोकसभा जिंकली तो मला फक्त लोकांची एक संधी पाहिजे लोकांचे काम करण्यासाठी. जरी मी जिंकली तो माझी पहिल्या महिन्याची पेन्शन आणि पगार पगार आणि पेन्शन, माझ्या निधनानंतर पेन्शन पण ते लोकांची सेवामध्ये लावणार आहे. माझ्या घरामध्ये बननेवाली चायपासून माझ्या गाडीमध्ये टाकणारा पेट्रोल सरकारमधून मला भेटणार आहे, तो मला पैशाची काय गरज नाही, फक्त जनताची सेवाची एक संधी पाहिजे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी सतरा परभणी लोकसभा मतदारसंघ अंतर्गत शहाण्णव परभणी विधानसभा मतदारसंघामधील मतदार केंद्राध्यक्ष व अधिकारी यांचे प्रशिक्षण आज कृषी विद्यापीठ सभागृहामध्ये पार पडले. या प्रसंगी अपर जिल्हाधिकारी माननीय प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, सर्व अधिकारी कर्मचारी तथा तहसील कार्यालय परभणी येथील सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्वांना प्रताप काळे यांनी मार्गदर्शन केले. तहसीलदार राजापुरे, नायब तहसीलदार लक्ष्मीकांत खळीकर, गणेश चव्हाण यांनी यावेळी प्रशिक्षण दिले. जिल्ह्यातील प्राध्यापक, शिक्षक व इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांची निवडणूक कार्यासाठी जिल्हाधिकारी परभणी मार्फत नियुक्ती करण्यात आली. परभणी जिल्ह्यातील निवडणूक एक आदर्श उदाहरण देणारी निवडणूक देणारी ठरावी अशी अपेक्षा यावेळी अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी व्यक्त केली.